नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे पंचवीस जून, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय. तर आजचा जो बाजार आहे मित्रांनो, जबरदस्त असा बाजार भरलेला आहे. जबरदस्त गर्दी बाजारामध्ये आणि म्हशी पण आलेली आहे मित्रांनो. तर आज व्हिडिओ होणार आहे स्पेशल दुधाच्या म्हशींचा स्पेशल व्हिडिओ आहे मित्रांनो आणि लागण म्हशींचा व्हिडिओ आहे तो आठ वाजेला तुम्हाला पाहायला भेटणार आहे संध्याकाळी. तर बाजार वगैरे बघू शकता, तुम्हाला काही लाईव्ह सौदे होत आहे मित्रांनो बाजारामध्ये, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि फक्त या हा जो व्हिडिओ याच्यामध्ये तुम्हाला लागण म्हशी दाखवणार नाही, फक्त दुधाच्या म्हशी दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि संध्याकाळी तुम्हाला लागण म्हशीचा व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. आणि जो मीना बाजार आणि जुना बाजारचे वेगवेगळे स्पेशल व्हिडिओ येतील मित्रांनो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
केवलं हा ऐक ना.
तर मित्रांनो, लाईव्ह सौदा चालू आहे.
दीदी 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 ऐक. अशी अशी मा- अशी अशी अशी
हो, देऊन टाकणार आहे.
दे आता, दे, जाऊ दे, दे आता, तू दे म्हणणे प्रमाणे दे, दे, जाऊ दे. राखा मार, राखा मार. खबळा नाही खबळा मग नाही काय काम लपड मग नाही का थांब खबळून जातो.
ए लय ऊन पडलं. ये भाऊचा इडो काढ.
खबळा म्हणजे खबळा.
हा
हे बघ, पुरा महाराष्ट्रात फिरून तो.
<laughs>
अरे मग मागू
हा.
आडी तोड, आडी तोड म्हणजे जाऊ दे, गेलं गाडीत गेलं. आडी तोड म्हणजे ऐक रे शेठ, शेठ ऐकणार आहे काय? आडी तोडणार ऐक रे तू शेठ. ले लिया अभि अभि आता लिया जान दे लिया जर गिर आता लिया झाली आता आता नको कटकट करू. एक शब्द नको बोलू, जो ठोक दे दे रे, जाऊ दे ना, अरे अरे ऐक रे.
काय मिनिट?
झाली आता.
अरे लटका ना. ताण ताण.
दे आता त्याला दे.
तर मित्रांनो, एक पंधरा पर्यंत मागताय. बघू शकता तुम्ही म्हशीची क्वालिटी वगैरे. तोलावरची म्हशी
मग याला मागून जरी असं पडू द्या मग. हा हा म्हैस लय कोणती लय कवळी चालली म्हैस.
कितीला मागताय ही
दे रे.
तरी?
एक अकरा, एक एक पंधरा.
असं आहे का? एक पंधरा पर्यंत मागताय का?
ए, जा इकडे इकडे ये रे म्हणा. थांबरे शेठ, शेठ थांबरे शेठ, थांब ना आता तू.
तुम्ही आता एक दोन वर नको करू.
अरे ऐकणार रे तू रे, ऐक ना आप ऐक ना.
खोटं आहे आम्हाला.
गोदा अरे गेलो गेलो जाऊ दे शेठ.
कोण खोटं? आम्ही काय परभणी वाला आम्हाला माहिती आहे तो.
ओ शेठ, लगेच लगेच थाने पडू, लगेच पैसे मोजी ना, लगेच घ्या पैसे, लगेच पैसे जाऊ दे ना, कायमच येणार रे.
आणि त्याचा खोटं आहे का? तुला खाटावर पैसे तू बघ ना तो.
अरे यो कायमच आहे यो कायमच आहे रे.
माझ्या तू माझ्या रावण्या करीन तो माझ्या रावण्या करीन माझ्या.
हा बास.
तुझ्या रावण्या का? हा माझी सहा महिने बसून राहील, तुझ्या रावण्या सहा महिने.
कायमचा पेपर, कायमचा पेपर, जाऊ दे चंदू शेठ. अरे शेठ थांब, रुक ना रे शेठ.
तसं आहे. सारखा सारखा.
थांब ना. जर घे, ए, घे, घे आता. ठोक, ठोक आता. ऐक नाही, काय नाही, कपड्याच्या मागे टाला, काय नाही. सोड, सोड, कपड्याच्या मागे टाला, काय नाही, काय नाही, कपड्याच्या मागे. जाऊ दे. बर, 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 जाऊ दे मामा, जाऊ दे,
<laughs> तर मित्रांनो अजून पूर्ण व्यवहार झालेला नाही, चालू आहे त्यांचा. तुम्हाला व्यवहार दाखवणार आहे. एक पंधरा पर्यंत मागणी लागलेली आहे मित्रांनो म्हशीला. तर तुम्हाला म्हैस दाखवतो मागून पुढून.
अरे मागचा
तर मित्रांनो मोठ्या मापाची गिर जाफराबादी म्हैस आलेली आहे. म्हशीची क्वालिटी वगैरे बघू शकता, एकच नंबर क्वालिटीची म्हैस आहे. तर किती भाव सांगायला किंमत तिची?
दीड लाख.
दीड लाख रुपये आहे का? काही गाभण आहे का जणलेली?
जण आठ दहा दिवस.
आठ दहा दिवसाची जनाव आहे का? बरं, किती वेळ आला ही आता?
हा,
वेत किती व्हायचं आहे?
तिसरं.
तिसऱ्यामध्ये आहे का? बरं, पहिले किती पिलेलं आहे याला दूध वगैरे?
तिथे सात सात लिटर.
सात सात लिटर पिलेलं आहे का? बरं, तर मित्रांनो म्हशीची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. मोठ्या मापाची गिर जाफराबादी म्हशी आहे. दीड लाख रुपये सांगायला किंमत आहे. कुठले दादा तुम्ही?
आम्ही लोंढा नेर.
नंबर आहे का कॉन्टॅक्ट नंबर?
नंबर आपण मोबाईल
नाही का? तर मित्रांनो आपलं लोण आहे नाल्याची, बघू शकता तुम्ही म्हशीची क्वालिटी वगैरे. मोठ्या मापाची म्हशी, एकच नंबरची क्वालिटी. आणि जो व्यवहार चालू होता मित्रांनो अजून पूर्ण कंटिन्यू चालू आहे, पूर्ण व्यवहार झालेला नाही. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. जबरदस्त गर्दी आहे आज बाजाराच्या मध्ये बाजारामध्ये. व तोलावरची आहे काही?
हा, तोलावरची.
तोलावरची आहे का? किती हिची सांगायला किंमत?
किंमत सांगायला दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये आहे का? तर मित्रांनो म्हशी सांगायला दीड लाख रुपये तोलावरची म्हशी. म्हशीची क्वालिटी वगैरे बघू शकता, एकच नंबरची क्वालिटीची म्हशी मित्रांनो.
सात पाडली फक्त.
फक्त सहा दात पाडी का? काय काय दुसऱ्यामध्ये आहे काही?
सात आठ पाडली. हा, दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये आहे का? तर मित्रांनो फक्त सहा दात पार्टी आहे, दुसऱ्या वेताला आहे. बघू शकता म्हशीची क्वालिटी वगैरे, एकच नंबरची क्वालिटीची आहे मित्रांनो. दीड लाख रुपये सांगायला किंमत आहे, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. कुठले भाऊ आपण? कोण गावचे?
हा, येंद्रून.
इंद्रूनचे काय?
हा, मग हॅलो.
इंद्रून मोगरन का?
नंबर आहे का नंबर?
हा, नंबर आहे नव्वद एकवीस एकाहत्तर तेवीस चौदा.
बोला बरं. नाव काय तुमचं?
रमेश गोपाळ.
रमेश गोपाळ. चालेल. तर मित्रांनो, तुम्हाला म्हशीची पुरे परिपूर्ण माहिती दिलेली आहे आपण. ती चौवेतापर्यंत दुधा, आता ती दुसऱ्या वेताला आहे मित्रांनो. तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. फुल गर्दी मित्रांनो बाजार बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. एकच नंबर असा बाजार भरलेला आहे आजचा बाजार. याचा अगोदर मित्रांनो बाजारामध्ये म्हशी येत नव्हते. आता कसं आहे, पावसाला सुरुवात झालेली, अं, चांगले तीन चार पाऊस झालेले मित्रांनो. आता बाजार दिवसेंदिवस अशी फुल बाजार भरणार आहे मित्रांनो. तर अं, मित्रांनो बघू, विचारू आपण शेतकऱ्याची म्हशी आहे ती. किती हो सांगायला किंमत म्हशीची? किंमत किती आहे? सत्तर हजार रुपये का? कुठले आहे तुम्ही? मेरगाव कवटीचे का? किती महिने झाले तिला जणायला? तीन तीन चार महिने झाले का? तर मित्रांनो, म्हशीचीच किंमत सत्तर हजार रुपये सांगायला आहे. मेरगावचे शेतकरी, तीन चार महिने झाले. नंबर वगैरे आहे का तुमचा? तोंडी नाही, पाठ नाही का? बरं, काही हरकत नाही. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. तर जर आपल्याला शेतकरीच्या म्हशी पाहायला भेटल्या तर तुम्हाला त्यांचे तुम्हाला म्हशी वगैरे दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला शेतकरीचा जो बाजार आहे त्याच्यामध्ये दुधाच्या म्हशी कमी आणि ज्या लागण म्हशी त्या तुम्हाला जास्त पाहायला भेटणार आहे. इकडे पूर्ण लागण म्हशी मित्रांनो. तर जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि लागण म्हशीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर आठ वाजता व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. स्पेशल लागण म्हशींचा व्हिडिओ राहणार आहे तो. तर चला मग भेटूया संध्याकाळी.